आज या ठिकाणी आप आमचे मार्गदर्शक आष्टी पा पाटोद्याचे आमदार सुरेश अण्णा धस, व्यासपीठावर उपस्थित सर्व उमेदवार, सर्व नगरसेवक आणि बऱ्याच मला वाटतं अण्णा दोन तासापासून मला वाटतं दोन तासापासून जास्त वेळ माझ्या महिला भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. महिला भगिनी असतील, माझे तरुण सहकारी असतील, सर्व ज्येष्ठ नागरिक असेल, कारण दोन तासापासून आपण बसलात. आपणा सर्वांचं मी प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी अण्णा मी गेल्या दोन हजार पंधरा साली मला या भागामध्ये भोसरी विधानसभेचे आमदार महेश दादा लांडगे यांनी स्वीकृत सदस्य म्हणून या ठिकाणी संधी दिली आणि ती संधी दिले दिल्याच्या नंतर मी या भागामध्ये जे काय विद्युत वाहिन्यांचे अंडरग्राऊंड असतील, पेविंग ब्लॉकची कामं असतील, अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्या स्वीकृत सदस्य असल्यामुळं ठराविक काम करायला मर्यादा असतात. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस अण्णा मी या ठिकाणी दोन हजार सतराला या ठिकाणी महापालिकेची निवड लागली, निवडणूक होती, त्यावेळी दोन हजार सतराला याच माझ्या महिला भगिनी असतील, माझे तरुण सहकारी असतील, यांनी मला बहुमताने निवडून दिलं आणि दोन दोन हजार सतरा साली मी नगरसेवक झालो. आणि नगरसेवक झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं प्रभागाचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोन, जनहिताचे मुद्दे आणि भविष्यातील दिशा जनतेसमोर मांडण्यासाठी मी प्रयत्न केले. खऱ्या अर्थानं दोन हजार सव्वीस ते बावीस या माझ्या नगरसेवक पदाच्या काळामध्ये प्रभागाचा प्रामाणिकपणे कायापालट करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये प्रामुख्याने या परिसरामध्ये खऱ्या अर्थाने अण्णा या भागामध्ये जे कॉन्क्रीटचे रस्ते दिसतात, हे कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा मी या भागामध्ये आपल्या रुपीनगर भागामध्ये खऱ्या अर्थानं हा जो पट्टा दिसतोय आपल्याला आजूबाजूच्या ह्या दोन चार सोसायट्या, इथं खरं स्मार्ट सिटी बनवण्याचा मी प्रयत्न केला, एक मॉडेल बनवण्याचा प्रयत्न केला आणि ते करत असताना कॉन्क्रीट रस्ते केले, मागणीनुसार पा पाणी पुरवठा लाईन्स टाकल्या, स्टॉर्म वॉटर लाईन्स टाकल्या, ड्रेनेज लाईन बदलल्या, अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण, अरुंद गल्ल्यामध्ये पेविंग ब्लॉक, विशेषतः श्रीराम कॉलनी परिसरामध्ये अण्णा खऱ्या अर्थाने आपल्या मराठवाड्याची लोक या भागामध्ये राहतात आणि या श्रीराम कॉलनीच्या परिसरामध्ये जवळजवळ हजार लोक राहतात आणि अतिवृष्टीमुळे या भागामध्ये दोन्ही सोसायट्यामध्ये पाणी शिरलं होतं, कमरे एवढे पाणी अण्णा त्या भागात होतं. परंतु मी पहाटे पाच वाजता तिथं गेलो आणि कमरे एवढ्या पाण्यामध्ये मी स्वतः फिरलो, आजूबाजूनी साप जात होते, परंतु मी माझ्या जीवाची पर्वा नाही केली अण्णा, कारण माझा मराठवाड्याचा वर्ग या भागामध्ये राहतोय, कष्टरी वर कष्टकरी वर्ग आहे आणि मला अभिमान आहे, मला त्यांची सेवा करण्याची या ठिकाणी संधी मिळाली. अण्णा मी माझ्या जीवाची पर्वा केली नाही.
आणि ते करत असताना पाटाची यंत्रणा यंत्रणा लावून महापालिकेची ते पाणी बाहेर काढलं. मी स्वतः थांबलो, मी नाश्ता पण केला नव्हता, आंघोळ केली नव्हती. दोन वाजता घरी गेलो. ज्यावेळेस मला झोप येत नव्हती की माझ्या मराठवाड्याचा मराठवाड्याच्या महिला भगिनी असतील पाण्यामध्ये आहे, मला माझ्या डोळ्यातून पाणी यायचं, परंतु मी थांबलो नाही अण्णा. मी तिथं जाऊन पाण्या पूर्ण आणि त्याच्यानंतर महापालिकेचे अधिकारी बोलून त्या ठिकाणी मोठे मोठे स्टॉर्म वॉटर टाकल्या आणि आज त्या ठिकाणी स्मार्ट एकदम नाले बांधले आणि आत्ता तिथं पाणी थांबत नाही आणि माझ्या महिला भगिनी एकदम सुरक्षित राहतात. आणि हे करत असताना अण्णा दोन हजार सतरा एकोणीस वीसला महा करोनासारखी महामारी आली अण्णा, घरातून माणूस बाहेर पडत नव्हता, परंतु अशा कंडिशनमध्ये अण्णा या ठिकाणी लोकांना ज्यावेळेस आपला लॉकडाऊन जाहीर झाला, कुणी बाहेर पडत नव्हतं, कुणाला अन्न मिळत नव्हतं, कुणाला धान्य मिळत नव्हतं, लोकांना गावाला जायचं होतं पण कुणाला जाता येत नव्हतं, अशी परिस्थिती होती अण्णा. पण मी माझी स्वतःची शरीराची ढाल केली आणि माझ्या या बंधू भगिनीला सुरक्षित ठेवण्यासाठी जे काय आरोग्याचे विषय असतील त्याच्यासाठी प्रयत्न केले. मग रेमडेसिवीर असतील, हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नव्हते, व्हेंटिलेटर मिळत नव्हते, अण्णा मला झोप येत नव्हती, का तर माझी जनता ज्यावेळेस सुरक्षित राहील त्यांची मला काळजी वाटत होती. आणि त्या काळामध्ये एवढ्या टेन्शनमध्ये होतो आणि कुणी अण्णा बाहेर येत नव्हतं. मला लोक सांगायचे अरे बाबा बाहेर पडू नको. आणि त्या काळामध्ये अण्णा आमचे सहकारी नगरसेवक स्वर्गवासी दत्ताकाका साने यांचं निधन झालं, आदरणीय स्वर्गवासी जावेदभाई शेख यांचं निधन झालं आणि अण्णा माझा स्कोर वाढला आणि मी सुद्धा त्या काळामध्ये पॉझिटिव्ह झालो, कारण लोकांची सेवा करता करता माझा ह्युम्युनिटी कमी पडली आणि मी पॉझिटिव्ह झालो. परंतु अण्णा थांबलो नाही, मला झोप येत नव्हती. मी हॉस्पिटलला बारा दिवस ॲडमिट झालो आणि ते करत असताना मला माझ्या हजारो नागरिकांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी होते, माझ्या मराठवाड्यातल्या. परंतु माय माऊलींचे आशीर्वाद असल्यामुळं मी परत आलो दहा बारा दिवसांनी आणि परत अण्णा रस्त्यावरती उतरलो आणि माझ्या माय माऊलींची, माझ्या जनतेची सेवा करायला लागलो. अशा अनेक प्रसंगात अण्णा माझ्या मराठवाड्याच्या लोकांसाठी मी आयुष्यभर म्हणजे कमीत कमी वीस वर्ष झाले मी या भागामध्ये काम करतोय, परंतु कुठल्याही म्हणजे माझ्या स्वतःचा मी कधी विचार केला नाही अण्णा. मी नगरसेवक असलो तरी सेवक म्हणून काम करतोय. मी माझ्याकडं जर पाणी जर आलं नाही अण्णा तर दोनशे दोनशे महिलांचे फोन येतात, पण कधी एकाही महिलेला कधी एका शब्दाने वाईट बोललो नाही. लाईट नसली, माझी महिला भगिनी पाणी नाही आलं पहाटे पाचला मला फोन करते, लहान मुलं फोन करतात, ज्येष्ठ नागरिक फोन करतात, पण अण्णा मी कधी त्यांना हे दिलं नाही. म्हणजे मी एवढं प्रामाणिकपणे अण्णा काम करतोय आणि माझ्या महिला भगिनींवरती माझा विश्वास आहे. अण्णा या भागामध्ये तळवडे भागामध्ये दोन हजार सतराला ज्यावेळेस नगरसेवक झालो, तळवडे भागामध्ये प्रथमतः मी माझ्या भैरवनाथाची कमान या ठिकाणी केली. भैरवनाथाची कमान करत असताना भैरवनाथाची कमान असेल, तुम्हाला सांगतो या भागामध्ये सुरक्षितच्या दृष्टीने सी सी टी व्ही कॅमेरे बसवले, भूमिगत वीज वाहिन्यांची कामे केली. तसेच श्रद्धेच्या सौंदर्याच्या जोड देत प्रभागातील मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर आकर्षक तुळशी पोल लावले. तळवडे गावामध्ये भैरवनाथ महाराज कमान, सुंदर उद्यान, अद्ययावत स्मशानभूमी, छत्रपती शिवाजी महाराजांचा दिमागदार पुतळा यासारखी कामे महापालिकेच्या माध्यमातून पूर्ण झाली. सद्गुरू संत तुकाराम महाराज कमान व पर्यावरणपूरक बायोड्राईव्ह सिटी प्रकल्प प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर आहे आणि या भागातील आमदार महेशदादा लांडगे यांच्या प्रयत्नातून शहराच्या नागरिकांच्या मानगुटीवर बसलेले शास्तीकराचे ओझे कमी झाले आणि याचे सर्व श्रेय भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांना जाते. कमीत कमी आपल्यावरती एकाहत्तर कोटी रुपयांचा शास्तीकर अण्णा आमदार महेशदादांच्या मार्फत या ठिकाणी माफ झाला आणि गोरगरिबांची घरं अक्षरशः विकाय विकून सुद्धा तो भरता आला नसता, परंतु भोसरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेशदादा लांडगे यांच्यामुळे आज आपण एकदम सुरक्षित राहतोय. आणि अण्णा या भागामध्ये आपल्या मराठवाड्यातली जी जनता आहे यांच्या घराला कधीच धक्का लागून दिला नाही आम्ही, कारण महापालिकेची कारण पै पै करून या भागामध्ये कष्टकरी जनता इथं राहते, परंतु कधी घराला धक्का लागून दिला नाही, कारण माझी जनता माझ्या बरोबर आहे. अण्णा बोलण्यासारखं भरपूर आहे, मी जास्त बोलत नाही, आपणाला जायचं उशीर झालेला आहे. माय माझ्या माय माऊलीला मी विनंती करतो, येणाऱ्या पंधरा तारखेला जे काय आमच्या चौघांचं म्हणजे मी असेन, शांताराम बापू भालेकर असेन, शिवानीताई असतील, शीतलताई वर्णेकर असतील, यांच्या समोरील कमळाचे बटन दाबून आपण सर्वांना विजयी करावा. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी महिला वर्गांना सगळ्यात जास्त रेकॉर्ड ब्रेक करून ना या ठिकाणी आपण आम्हाला आम्हाला चौघांनाही प्रचंड बहु भोगोस मतांनी विजयी करावा अशी मी आपणाला विनंती करतो. आणि तुम्ही मला कधीही आवाज द्या, जसं आता मी गेली नऊ दहा वर्ष झाला आपली सेवा करतोय, इथून पुढे सुद्धा अण्णाच्या साक्षीने तुम्हाला सांगतो मी प्रामाणिकपणे तुमची सेवा करील आणि कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आता एवढ्या भूलथापा पडणार आहेत, काळजी करू नका. मला कधी आवाज द्या, तुमच्या सेवेशी मी कायम असेल अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.